महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने आणि अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या सहकार्याने नगरमध्ये वरिष्ठ माती आणि गादी राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा तसेच महाराष्ट्र केसरी किताब लढत रंगणार आहे. दिनांक एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या कालावधीत सदर स्पर्धा वाडिया पार्क मैदानात होणार आहेत. कुस्तीगीर संघात संलग्न असलेले बेचाळीस संघ स्पर्धेत उतरणार असून सुमारे नऊशे कुस्त्या होतील. शंभर पंच आणि ऐंशी पदाधिकारी यांच्या सहकार्याने ही स्पर्धा पार पडणार आहे. महाराष्ट्र केसरी मल्ल या स्पर्धेत येणार असल्यानं कुस्तीप्रेमींना दर्जेदार खेळाचा थरार पाहता येणार आहे. या स्पर्धेबाबत कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप भोंडवे, सरचिटणीस योगेश दोडके, नगर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार संग्राम जगताप यांनी माहिती दिली.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेनं महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीसचं नियोजन हे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ह्या चालणाऱ्या स्पर्धा या मोठ्या प्रमाणामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संपन्न होणार आहेत. आणि अगदी सबंध महाराष्ट्राच्या कोनाकोपऱ्यातून जे कुस्ती क्षेत्रामध्ये काम करणारे मल्ल असतील, त्यांचे मार्गदर्शक वस्ताद असतील, हे सगळेच मंडळी या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. आणि या स्पर्धेकरता एक चांगल्या प्रकारचं नियोजन, उत्तम असं नियोजन हे केलं जाणार आहे. त्याच्याकरता आमचा संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ हा प्रत्येक तालुक्यातून सज्ज झालेला आहे आणि प्रत्येक तालुक्यातनं आमचे सगळे पैलवान मंडळी असतील, हे स्पर्धेकरता वेळ देण्याकरता चांगल्या प्रकारचं नियोजन देखील त्यांनी केलेलं आहे. आणि निश्चित या स्पर्धा आतापर्यंत झालेल्या स्पर्धांमध्ये उत्तम कशा होतील, चांगल्या कशा होतील, दर्जेदार कशा होतील, हाच प्रामाणिकपणानं प्रयत्न आमच्या प्रत्येक तालुक्यामधनं केला जाईल, या संघटनेच्या माध्यमातून केला जाईल असं नियोजन केलेलं आहे. आणि प्रत्येकाच्या सूचना या विचारात घेऊन ही संघटना या स्पर्धा चांगल्या रीतीने कशा पार पडतील, येणाऱ्या पैलवान मंडळींच्या अगदी सगळ्या व्यवस्थेपासून तर अगदी कुस्ती स्पर्धा ह्या चांगल्या कशा होतील याच्यामध्ये आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न राहणार आहे. आणि उत्तम अशा प्रकारची बक्षिसं या स्पर्धेमध्ये ठेवण्याचा मानस आमच्या संघटनेने केलेला आहे. त्याच्यामध्ये देखील अनेक मंडळींनी आम्हाला सांगितलं की आमच्या वतीने हे बक्षीस असणार आहे. ते देखील आम्ही पुढच्या टप्प्यामध्ये ते सांगितलं जाईल की कोणत्या दिवशी काय बक्षीस कुठल्या पैलवानाला काय दिलं जाणार आहे.
यावेळी अर्जुन शेळके, अशोक शिर्के, गुलाब बर्डे, संतोष भुजबळ, प्रवीण घुले आदी उपस्थित होते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.